हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता बाकीची जी सर्व कामं होती तीसुद्धा माझी या ठिकाणी आवरून झालेली आहे. मग त्यात स्वयंपाक, कपडे किंवा भांडी, घर झाडणं किंवा आपला फरशी पुसणं वगैरे ह्या सर्व जे कामं आहेत ते सुद्धा झालेले आहे. कारण आज सकाळी लवकर उठून सर्व कामं आवरली. त्यानंतर भरपूर असा वेळ, जवळपास 2 तास मी माझा व्हिडिओ बनवत होती. जे दुसऱ्या चॅनलचा जो व्हिडिओ आहे ते व्हिडिओ बनवला, एडिट केला, सर्व काही ते काम झालेलं आहे. त्यानंतर प्रज्वल स्कूलमध्ये गेलेला आहे, मी त्याला घ्यायलाच आता निघालेली आहे. पण त्या अगोदर माझं हेअर जे आहे, केस खूप गळत होते, इथलं पाणी खूप खराब आहे, त्यामुळे मला डॉक्टरांनी अशा काही टॅबलेट दिलेल्या आहे ज्या की मला रोज एक एक घ्यावी लागते. आणि मला टॅबलेट घेणं म्हणजे सर्वात मुश्किल काम असतं, कारण खूप त्रास होतो, मला गिळतच नाही. मी पाण्याचा घोट घेऊन घेऊन ते टॅबलेट जे आहे ती गिळत असते आणि लगेचच साखर आणि बडीसोप जी असते ती टॅबलेट घेतल्यानंतर लगेचच जवळच आणून ठेवलेली राहते, लगेच खाऊन घेते. मग ती कुठलीही टॅबलेट असू द्या, डोक्याची असू द्या, पोटाची असू द्या, ह्या सर्व गोष्टी मला कराव्याच लागतात. आणि हो, तुम्ही नवीन असाल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी भरपूर अशा महत्त्वाच्या युजफुल टिप्ससुद्धा या चॅनलद्वारे तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, मला निघायचंच होतं प्रज्वलला आणण्यासाठी स्कूलला, तेवढ्यातच एक पार्सल आलं होतं मेशोचं, जे की मी अशा पद्धतीने दूध म्हणा किंवा पार्सल म्हणा, कारण आम्ही सेकंड फ्लोअरला राहतो, मग खाली जा वरती या हे सर्व काम मी करत नाही. तर अशा पद्धतीने एक दोरी लावलेली आहे आणि खाली पिशवी लावलेली आहे, जेणेकरून खाली जाण्याचा जो ताण आहे तो या ठिकाणी भरपूर असा कमी होतो. म्हणून मी वरतूनच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घेत असते. मग त्यामध्ये दूध असू द्या किंवा असं काही पार्सल असू द्या. आता पार्सल कसलं आलं आहे ते बघूया. तर बघा, मी या ठिकाणी प्रज्वलसाठी एक ड्रेस ऑर्डर केलेला होता, जो की कृष्णाचा ड्रेस आहे आणि इतकी छान ज्वेलरी त्यामध्ये मला मिळालेली आहे की मला म्हणजे एवढ्या कमी किमतीमध्ये खरंच खूप सुंदर ज्वेलरी आहे. तुम्ही जर कोणी आई असाल, म्हणजे तुमचं जर बेबी लहान असेल आणि तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर मी तुम्हाला 101% गॅरंटी देऊन सांगते की तुम्ही ही ज्वेलरी आणि हा ड्रेस नक्की घ्या. खूप कमी किमतीमध्ये मिळतोय आणि तो पण इतका सुंदर आहे, सॉफ्ट आहे, तुमचे अजिबात पैसे जे आहे वेस्ट जाणार नाही आहे. हाच जर ड्रेस तुम्ही दुसरीकडे घ्यायला गेला तर तुम्हाला खूप असे पैसे मोजावे लागतील, परंतु जर तुम्ही माझ्या भरोशावर जर हा ड्रेस घेणार असाल तर खरंच खूप कमी किंमत आहे. आणि प्रत्येक आईला सांगते की आपल्या इच्छा, आपल्या बाळाच्या इच्छा नक्की पूर्ण करा, ते पण एवढ्या कमी किमतीमध्ये. आणि तुम्हाला जर हा जर आवडला असेल, घ्यायचा असेल तर याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तिथे जाऊन तुम्ही तुमच्या बाळाच्या साईजनुसार याला ऑर्डर करू शकतात. फायनली आता मी निघाली आहे प्रज्वलला घेण्यासाठी. ही आहे माझी स्कूटी, जी की मी गावाकडूनच आणली आहे, म्हणजे माहेरवरतून सुरुवातीला पहिले होती, नंतर मी त्याला घेऊन आली. आणि बघा आता तुम्ही त्याचा मूड बघा कसा आहे तो, कारण तो शाळेतून येतो त्यावेळेस फ्रेश असतो आणि घरी आल्यानंतर लगेच त्याचा त्रास द्यायला सुरुवात होती, अशा पद्धतीचा तो असतो. तर बघा आता सध्या खुश आहे, पण जसं वरती जाईल मी रूममध्ये घेऊन गेल्यानंतर त्याची गंमत बघायची.
तर स्कूलचा टाईम असतो तो 10 ते 1पर्यंत असतो. मग तोपर्यंत मी सर्व माझी जी कामं असेल किंवा व्हिडिओ असेल ते सर्व मी बनवून घेते पटापट, कारण तुम्हाला तर माहीतच आहे लहान बाळ म्हटलं की काहीच कामं होत नाही. वरती आलो आणि लगेचच अजून एक पार्सल आलं माझं. तर बघा ते सुद्धा आम्ही दोघांनी वरती घेतलं. भरपूर असे पार्सल येत असतात मेशोवरतून, भरपूर गोष्टी मी घेत असते. आता बघा या ठिकाणी मला दोन वस्तू रिसीव झाल्या होत्या. एक मी ते माझ्या बाळासाठी कृष्णाचा जो लूक बनवती ना त्यासाठीच मी स्वतःसाठी यशोदेचा लूक करते. तर त्यासाठी बघा ते यशोदेला असं बिंदी वगैरे लावतात बघा, तर ते एक प्रॉडक्ट आहे, ते 100च्या आतमध्येच काहीतरी रुपयाला मला मिळालेलं आहे मेशोवरतून आणि क्वालिटी पण तशी सुंदर आहे. तर मी हे घेतलं. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे मी लेहंगा घेतला, तो पण खूप कमी किमतीमध्ये 1000च्या आतमध्ये मला हा मिळालेला आहे आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. घागरा घेणं म्हटलं की 2-3 हजार तर आपल्याला लागतातच. मग यशोदेचा लूक करायचा आहे म्हटल्यानंतर घागरा तर हवाच, कारण माझा मुलगा जो आहे तो कृष्ण आणि मी त्याची आई यशोदा, असे जे आहे आमची थीम राहणार आहे. तुम्हाला जर इच्छा असेल हे काही करण्याची तर खरंच खूप कमी किमतीमध्ये हार्डली 1500 रुपयामध्ये तुम्ही तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करू शकता, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. कारण हा ड्रेस तर सगळं बाळाचा ड्रेस आणि तुमचा लेहंगा सर्व मिळून तुम्हाला फक्त 1500 रुपये लागणार आहे. आणि बघा सोबतच या ठिकाणी ब्लाऊज पीस पण खूप छान आहे आणि ओढणीसुद्धा भरपूर मोठी आहे, सुंदर क्वालिटी आहे. यामध्ये अजून एक पिंक कलर आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे. तर बघा अशा पद्धतीने होता आजचा काही संपूर्ण दिवस. दिवस जसा छोटा नाही मोठा असतो, परंतु सगळ्या गोष्टी सांगायच्या म्हटलं की तुम्हाला माझा प्रॉब्लेम मी सुरुवातीला सांगितलेला आहे. अजून 2-3 चॅनल माझे आहे, त्यामुळे तिथे सर्व व्हिडिओ बनवावे लागतात. मग एवढे सर्व व्हिडिओ जर मोबाईलमध्ये टाकले तर अजिबात स्पेस उरत नाही, म्हणून मी सगळं काही तुम्हाला ह्या व्लॉगिंग चॅनलमध्ये सगळं शॉर्टकटमध्येच आणि महत्त्वाचं जेवढं जेवढं असतं तेच मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला ह्या सर्व गोष्टी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि यूट्यूबबद्दलच्या सुद्धा मी सर्व काही माहिती जी आहे, मग व्हिडिओ अपलोड करण्याबद्दलच्या असू द्या किंवा पैसे येण्याबद्दलच्या असू द्या, त्यासुद्धा मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ घेणार आहे. चला बाय.